फुलंब्रीमध्ये शिवसेना कार्यालय येथे फुलंब्री नगरपंचायत निवडणूक संदर्भात बैठक माजी महापौर त्रंबक तुपे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत आपण स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था नगरपंचायत निवडणुका लढल्या पाहिजे असे एकमत झाले. तसेच त्रंबक तुपे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना दिल्या.
आज फुलंब्री नगर परिषदेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी यांची आज या ठिकाणी बैठक आम्ही सर्वांनी मिळून घेतली. त्या बैठकीमध्ये या शहराच्या पूर्णच्या पूर्ण ज्या जागा 17 जागा आहेत त्या लढण्याची म्हणजे स्वबळावर लढण्याची तयारी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. त्यामध्ये नगराध्यक्षाची सुद्धा निवडणूक आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि आजपासून आमच्या या पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी एकत्रित मिळून सुद्धा एक फॉर्म भरण्याची तयारी आम्ही आमच्या वतीने करत आहेत. नक्की एक चांगलं संघटन आपल्या या शहरामध्ये आमचं आहे आणि म्हणून सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी बैठकीत आपापली मत मांडत असताना सर्वांना संधी मिळावी या माध्यमातून या 17च्या 17 आणि नगराध्यक्षाची जागा ही आम्ही आमच्या स्वबळावर या ठिकाणी लढण्याची तयारी आम्ही सर्वजण करीत आहेत. धन्यवाद. अजून तुमचं काही?
नाही बस.